तर सनम सनम खानची कागदपत्र नक्की खरी आहेत की खोटी आहेत असा सवाल उपस्थित झालेला आहे. सनमची कागदपत्र बनावट असल्याचा ठाणे पोलिसांना संशय. नाव बदलाचं प्रमाणपत्र सनमने कसं बनवलं याबाबत आमच्या प्रतिनिधी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी घेतलेला आढावा आपण पाहूया.
एक युवती पाकिस्तानला जाते आणि पाकिस्तानमध्ये लग्न करून पुन्हा ठाण्यामध्ये येते. मात्र पोलिसांकडून आरोप करण्यात येतो की जी काही कागदपत्र दस्तऐवज तिने जमा केला होता ती खोटे होते. मात्र तिने दोन हजार पंधरा सालीच आपलं नाव बदललं असल्याचं सांगितलं होतं. आपण ज्या ठिकाणी तिने गॅजेटद्वारे नाव बदललं अशा त्या गॅजेटच्या दुकानामध्ये आहोत. सर, आपलं नाव सांगा आणि काय नेमकं प्रकरण होतं, गॅजेटसाठी काय काय तिने आपले कागदपत्र दिली होती, ती ओरिजिनल होती का आणि आपण कशा प्रकारे ती प्रोसेस केली होती?
डॉक्युमेंट्स त्यांनी ओरिजिनल आणलेले, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि फोटो, लाईट बिल ओरिजिनल आणलेलं. आम्ही ते स्कॅन करून घेतले आणि त्यांनी सांगितलं की ह्या आधारे जुनं पॅन कार्ड दाखवलं, जुनं आधार कार्ड दाखवलं, नवीन आधार कार्ड, नवीन पॅन कार्ड. ते म्हणाले की आम्हाला हे नाव ठेवायचं आहे, हे नाव नको आहे. आम्ही ओरिजिनल स्कॅन करून घेतले, गव्हर्नमेंटला स्कॅन करून ओरिजिनल पाठवले. त्यांच्याकडून जी रिसिव्ड कॉपी आम्हाला आली ती कॉपी त्यांना आम्ही दिली. त्यानंतर त्यांनी कुठून बनवून आणले हे आपल्याला काय कल्पना नाही, पण त्यांनी जे डॉक्युमेंट दिले ते गव्हर्नमेंटला बरोबर वाटले म्हणून त्यांनी ते गॅझेट पास केलं.
नक्कीच हे गॅझेट बनवण्याचं कार्यालय आहे आणि याच ठिकाणी जी नगमा मकसूद खान आहे तिने आपले जे कागदपत्र आहेत म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड जमा केले होते आणि त्यानंतर ते शासनाकडे पाठवण्यात आले स्कॅन करून आणि ते शासनाने मान्य करून त्याला गॅझेट जे आहे ते नगमा खान हिला देण्यात आलेलं आहे आणि याच ठिकाणी तिचं नाव जे आहे ते बदलण्यात आलेलं आहे. कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज.